हाय, हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आत्ता आहे ना 4 वाजले आणि मला भेटायला कोण आलं आहे, चला मी तुम्हाला दाखवते. तर त्यापूर्वी सगळ्यांना चहा ठेवला आहे मी मस्त. तर चला, इकडे मस्त सगळ्यांसाठी चहा ठेवला आहे. तर सगळ्यांना कोरा चहा घ्यायचा होता. लाईट ऑफ आहे, ऑन करते. तर सगळ्यांना कोरा चहा घ्यायचा होता. इकडे चहा वगैरे ठेवला आहे आणि आता सगळ्यांच्यासाठी चहा गाळते. तर चला, सगळ्यांसाठी मी मस्त चहा केला होता. तर सगळ्यांना कोराच चहा घ्यायचा होता, तर सगळ्यांना मस्त चहा दिला. तर इकडे सई आणि अंशू पण मस्त कुरकुरे खात आहे. तर चहा वगैरे झाला आणि त्यानंतर मग मला आहे ना बाहेर जायचं होतं. तर मिस्टरांकडे गाडी होती, तर मिस्टर आहे ना भंडाऱ्याची तयारी करत होते. तर आज महाप्रसाद होता ना पंचमुखी महादेवाला, तर तिथे मिस्टर होते, तर त्यांच्याकडे गेली. त्यावेळेस मी हे शूट घेतलं. मला गाडी लागत होती, तर चावी त्यांच्याकडं होती, त्यामुळे मग मी तिकडे गेले होते. तर घरी येताना आहे ना दूध घेऊन आली होती. येताना मुलांना आणायला गेली होती ना, तर त्यावेळेस येताना आहे ना डेअरीमधून दूध घेऊन आले होते. आणि नंतर मावशीने त्यांच्यासाठी परत एकदा चहा केला होता सगळ्यांना. ते आला होता मला भेटायला, चहा पाणी झालाय आता. त्यांना म्हटलंय थांबा, भंडारा पण आहे आपल्याकडं, नाही तर घरी स्वयंपाक करू. हा? काय? हा, किचनवर ठेवून ये ना. मला बिस्किट घेऊन आलाय का? हा, मावशीने टोस्ट आणले. राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. तर सगळ्यांच्या मस्त गप्पा चालू होत्या. तर सगळेजण इकडे गप्पा मारत बसलेले होते. भाऊ पण आलेले होते आणि मला आहे ना तिकडे भंडाऱ्याला महाप्रसादाला जायचं होतं. तर जयाताई, मी दर्शनाला गेले. जयाताई घरी आल्या होत्या आणि मी तिथेच थांबलेली होती. तर छान असं मस्त सजवलेलं होतं देवाला. तर इकडे सत्यनारायणची पूजा पण मांडलेली होती. त्यानंतर पूजाच्या घरामध्येच आम्ही सगळ्यांनी जेवण केलं, कारण की बाहेर खूप पाऊस चालू होता, त्यामुळे तिथेच होता ना भंडारा, तर आम्ही तिथेच जेवण केलं. Good morning. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर इकडे मस्त सकाळी सकाळी पाणी आलेलं होतं, तर झाडांना मस्त छान असं पाणी टाकलेलं होतं आणि झाडं सगळीच हिरवीगार मस्त झालेली होती. आणि पारिजातकाचे फुलं तर एवढे पसरलेले राहतात ना आता की उचलायचं पण कंटाळा येतो, एवढे सगळे फुले पसरतात. तर खूप छान वाटतं दिसायला, खूप सुंदर दिसतं. तर येताना जाताना सगळे लोक नुसते झाडाकडे आणि खाली फुलांकडेच बघत असतात, कारण की एवढे दाट सगळे फुलं पडलेले असतात.
Good morning. तर आज अंशू काय बनली आहे? मस्त राधा. अंशूचा लुक बघा सगळ्यांनी मस्त. तर अजून ना हाताला गजरे लावायचे बाकी अंशूच्या. तर आता जाता जाता घेणार आहे तिच्या स्कूलमध्ये. बघू का अंशू, अशी गोल फिर ग, सगळ्यांना तुझा लुक दाखव. तर कसा वाटला आमचा अंशूचा लुक? बास बास बास. तर नक्की सांगा. आता मी तिला आहे ना स्कूलमध्ये सोडायला चालली आहे. तर तू बोल ना, सगळ्यांना विचार म्हणा, कसा वाटला माझा लुक?
कसं वाटलं माझे लुक?
कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
हां, चला आता आपण स्कूलमध्ये पण बघू बरं का कोण कोण राधा झालंय. हां, चला. मी सकाळी अंशूला सोडवायला गेली, पण तेव्हा काही शूट घ्यायला मला जमलं नाही. तर आता शिवला सोडवलं आणि त्यानंतर अंशूच्या स्कूलमधलं शूट घेतलं. तर इकडे छान असे सगळे मस्त बाळकृष्ण बनवून आलेले होते. अंशूही राधा झालेली होती, पण अंशूचा लुक थोडा खराब झालेला होता आत्ता. तर इकडे मस्त फोटो काढले शंभूचे आणि अंशूचे मी. तर दोघेही छान दिसत होते मस्त. तर कृष्णही भारी झालेला होता आणि राधाही छान दिसत होती. तर राधा थोडी चिडचिड करत होती. राधाने सगळेच दागिने काढून टाकलेले होते. तर तुम्ही इकडे बघू शकता, सगळेच लहान मुलं छान छान असे मस्त मेकअप करून आलेले होते. तर इकडे शंभूसोबत सगळ्याच राधांनी फोटो काढले. कृष्ण खूपच छान होता. तर चला, अंशू पण आली स्कूलमधून. तर तिच्यामध्येच आज माझा खूप वेळ गेला. तिला आज आहे ना राधाचं लुक करून दिला होता ना, तर खूप खुश होती. पण शाळेतून आल्यानंतर सगळा अवतार खराब केलेला होता तिने. तर आता आम्ही निघालोय गावामध्ये, आई आणि मी. तर गावामध्ये कशाला ते तुम्हाला पुढे कळेलच. तर पुढे कळण्यापेक्षा आत्ताच सांगून देते. तर गावामध्ये ना गणपती बुक करायचं आहे आम्हाला, त्यासाठी. तर यावेळी सगळेजण म्हणताय की गणपती खूप कमी आलेले आहे. मग म्हटलं चला आता जाऊन बघू. गणपती पहिले बुक करावं लागेल, कारण की आम्हाला मागच्या वर्षी पण पाहिजे तसा गणपती भेटला नाही. पण आमचे गणपती बाप्पा खूप छान आहे. <laughs> पण मग कसा वॉशेबल गणपती पाहिजे नाही का, आपण वर्षभर ठेवतो. तर गणपती धुता वगैरे पण आला पाहिजे, असा पाहिजे. तर आमचा हा ह्या वर्षीचा गणपती काही तसा नव्हता. तर म्हणून म्हटलं चला आता आपण गणपती बुक करून येऊ. तर निघतोय आम्ही. आम्ही गेलो होतो बाप्पांना घेण्यासाठी. तर गेल्यानंतर आईंनी आणि मी ना पहिले बाप्पांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग बाप्पा शोधायला सुरुवात केली. तर खूप छान छान मूर्ती आलेल्या आहे यावेळेस मार्केटमध्ये. तर सगळ्यांना वर्क वगैरे केलेली आहे, छान दिसत होत्या सगळ्याच मूर्ती. ह्या वेळेस आहे ना बाळ गणेश तर खूप सुंदर सुंदर आलेले, कारण की बाल गणेशाच्या खूप छान छान अशा मूर्ती होत्या. तर इकडे जास्वंदीच्या फुलामधले गणपती बाप्पा तर खूपच सुंदर होते. किती सुंदर आहे ना.
शिव अंशू सारखा आहे, अंशू सारखा दिसतोय मला तो. हे छान दिसतोय, मस्त आहे बाळ गणेश. तर इकडे शंकावर बसलेले गणपती बाप्पा तुम्ही बघू शकता. सगळं वर्क केलेलं होतं आणि प्राईज पण त्यांच्या तशाच होत्या. तर छान गणपती होते. 3500, 4000 अशा ह्या गणपतींच्या प्राईज होत्या. तर इकडे पण छान छान अशा सगळ्याच मूर्ती छान बनवलेल्या होत्या. तर डोळे पण किती अट्रॅक्टिव्ह.
त्याला सफेद मोत्याऐवजी असे लाल जरद मोती वापरायला पाहिजे होते, है ना?
आपण जर त्यांना सांगितलं ना तर ते आपल्याला करून देते आपल्या आवडी.
धुवून निघाल का ग?
नाही निघणार.
ते चिटकावेल असत ना शेवट?
हा, चिटकवलेलं आहे.
आणि मग चिटकवलेलं वल्ल झाल्यानंतर निघणार
नाही ना ताईन, त्यांनी नाही का वर्षभर लावून ठेवलेलं राहता. तर आम्हाला जे गणपती पसंत पडत होते ना त्यांचे ना डोळे थोडेसे नाही का असे वरती असायचे. त्यामुळे मग आहे ना आम्ही ना आई नेहमी ना गणपती घेताना आहे ना पहिले डोळे बघतात. तर गणपतीचे डोळे ना ते असे हसरे असावे आणि ते नेहमी आपल्याकडे बघत असणारे असावे. तर हा गणपती बघू शकता तुम्ही, त्याला नागाचा वेढा आहे. तर तो शास्त्रानुसार खूपच शुभ मानला जातो. तर नागाचा वेढा हा गणपतीला असावा असं म्हणतात. पण आता काही तसे लहान मूर्तींमध्ये गणपती बनवले जात नाही. तर सगळेच गणपती खूप छान छान होते. जे गणपती मला आवडले त्यांचे मी फोटोही काढले. तर जवळजवळ आम्ही 2.5 ते 3 तास गणपती बघत होतो. तर हे दुकान झालं की ते दुकान, तर प्रत्येक माणसाला ओढ असते ना या दुकानात चांगलं आहे की पुढच्या, पुढच्या की त्याच्या पुढच्या. तर आम्ही सगळे शॉप असे बघितले. जिथे स्वतः गणपती बनवतात तर तिथेही आम्ही गेलो. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर इकडे खूप छान छान मूर्ती होत्या. तर ही मूर्त मला आवडली होती, पण ही नेमकी शाडू मातीची मूर्त होती. तर शाडू मातीच्या मूर्ती घरात काही ठेवायला चालणार नाही. तर ही दिदी ना त्यांनी त्यांच्या घरासाठी गणपती खरेदी केलेला होता, तर ती त्याला इकडे वर्क करते. तर छान असं डायमंडचं वर्कचं काम चाललेलं होतं तिचं इकडे. आणि इकडे सगळ्या मूर्ती छोट्या छोट्या मूर्ती ठेवलेल्या होत्या. अजून काही मूर्ती लावायच्या बाकी होत्या. तर हाही गणपती मला आवडला होता. छान असे मस्त सुपासारखे कान होते त्याचे. आणि छोटी मूर्त अंशूला बघण्यासाठी मी फोटो काढून आणला होता. तर खूप मोठे उंदीर मामा होते, छोटीशी मूर्त होती, तर छान होती दिसायला पण. तर आमचे गणपती बाप्पा आमच्याकडे वर्षभर विराजमान असतात. तर आत्ताच नाही ठेवत आम्ही. तर आई सांगतात ना मला की आईंचं आहे ना शिवच्या बाप्पांच्या जन्मापासून म्हणजे मिस्टरांच्या जन्मापासून त्या वर्षभर गणपती ठेवतात. तर त्यांचा नवस होता काहीतरी, तर तेव्हापासून आमच्या घरी वर्षभर गणपती बाप्पा असतात. तर इकडे हाही गणपती तुम्ही बघू शकता. तर हाही गणपती खूपच शुभ मानला जातो घरामध्ये. त्याला रिद्धी सिद्धी, नागाचा वेढा असा सगळं शास्त्र पद्धतीने गणपती बनवलेला होता तो. पण तो घरात जर ठेवला तर त्याला सगळे म्हणजे नियमधर्म पाळावा लागतात.
त्यामुळे त्याच्या खूप अशा नियमांच्या गोष्टी असतात, त्यामुळे मग तोही गणपती आम्ही घेतला नाही, कारण की आपल्या घरामध्ये कधी आपण पाळतो कधी पाळत नाही. तर इकडे सगळेच गणपती छान मस्त होते आणि खूप गणपती, खूप रेखीव गणपती होते सगळेच. तर इकडे बघा ना, इकडे मस्त कुस्ती कुस्ती चाललेली होती. आई म्हणत होते मस्त गदा घेऊन बसलाय, कुस्ती लावून दिली. तर चाललं होतं आईंचं पण. इकडे छान असा गरुडावर विराजमान गणपती बाप्पासुद्धा होते. तर गणपती बाप्पा आपल्याकडे येण्या म्हणजे घरी येण्या अगोदरच आपल्याला खूप अशी ओढ लागलेली असते गणपती बाप्पांची. तर खूप छान छान मूर्ती होत्या यावेळेस, मन बघूनच प्रसन्न होत होतं. तर तुम्हाला मी परत एकदा ही मूर्त दाखवली आणि ही मूर्त खूप छान होती, मला आवडली होती. त्यानंतर आम्ही परत वीटभट्टीवर गेलो आणि इकडे सगळे गणपती बाप्पा बघितले आम्ही. राहुल आले का? राहुल पण भेटले. गणपती बघायला आले का?
गणपती बुक केला. ते आणला का नाही तो?
तर हा रेड कलरचे गणपती बाप्पा मला तर खूप आवडले, पण नेमकी ते वर्षभर ठेवता आले नसते, कलर आहे ना लगेच निघून गेला असता, त्यामुळे तेही आम्हाला काही घेता आले नाही. आणि इकडे खूप मोठ्या मोठ्या मूर्तींना कलर देण्याचं काम अजून चालूच आहे. तर ते ना मस्त इकडे कलर करत होते, तर तेही शूट मी घेतलं. तर आम्ही ना इथे वीटभट्टी म्हणून आहे आमच्याकडे ना, तर तिथेच गणपतींची कामं केली जातात, तर तिथे आलेलो होतो आम्ही. आणि तुम्ही बघू शकता इथे किती मोठी मूर्त आहे ही गणपती बाप्पांची. तर इकडे पण खूप मोठ्या मोठ्या मूर्ती होत्या गणपती बाप्पांच्या. आणि अजून याला पेंट करायचं बाकी आहे काही काही गणपती, म्हणजे सगळेच गणपती अजून पेंटिंगचे बाकी आहे. तर मध्ये गेल्यानंतर सगळेच गणपती खूप छान असे मोठे मोठे होते. तर एक गणपती आम्हाला आवडला, छोटा गणपती होता, दगडूशेठ हलवाई. तर छान होता गणपती, पण खूप छोटे होते, अर्धाच फूट मूर्त होती. त्यामुळे आई बोलल्या की नको, देवाऱ्यात खूप छोटी मूर्त दिसेल ती, मग त्यामुळे तीही मूर्त आम्ही घेतली नाही. तर गणपती बघून झाल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पाहुणे आले होते आमच्याकडे. तर पाहुणे कोणता फ्रेंडच होते, तर त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवला होता. मामाही आलेले होते, तर सगळ्यांना मस्त चहा वगैरे दिला. आणि त्यानंतर ते गेल्यानंतर मी लागली होती लगेच स्वयंपाकाला. तर आजचा मेनू होता मस्त कढी भजे. तर कढीची तयारी इकडे करून घेत होती मी. मिरच्या वगैरे कापून घेतल्या, लसूणही कापून घेतला, लसूण सोलून ठेवलेला होता तर तोही कापून घेतला. आणि त्यानंतर आहे ना आता मी इकडे कढीला छान अशी फोडणी देणार आहे. तर कढीपत्ता, कोथिंबीर ही कापून घेतली बारीक अशी आणि त्यानंतर दही होतं, दही घेतलेलं होतं, तेही छान असं घुसाळून घेतलं मस्त. तर दही घुसाळून घेतल्यानंतर खूप छान म्हणजे कढी होते आणि दही पटकन मिक्स होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता इकडे दही छान असं घुसाळून झालेलं होतं आपलं. त्यानंतर मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं, त्यामध्ये मस्त मोहरीची फोडणी देऊन घेतली. तेल थोडंसं तापून दिलं, त्यानंतर त्यामध्ये मस्त मोहरी आणि जिरे पण टाकते मी नॉर्मल. तर मोहरी टाकली होती पहिल्यांदी, त्यानंतर मग आहे ना इकडे आता मिरची, लसूण आणि कढीपत्ता ते सगळं टाकून मस्त तडतडून दिलं. त्यानंतर थोडेसे जिरे टाकले, हळद टाकली आणि कोथिंबीर, हिंग पण टाकला होता आणि त्यानंतर कोथिंबीर असं सगळं टाकून घेतलं आणि छान अशी तडतडून दिली. फोडणी छान बसून द्यायची. त्यानंतर त्यामध्ये दही वतलं, मीठ वगैरे टाकलं आणि आज नुसती मस्त दह्याचीच कढी होती. तर कढी छान अशी झालेली होती. एका गॅसवर लगेच उकळण्यासाठी कढी ठेवली आणि इकडे लगेच पोळ्या पण करून घेतल्यात. तर पोळ्या पण छान तुम्हाला त्या दिवशी मी एक दोन ताईंच्या मला कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही पोळ्यांची जी ट्रिक सांगितली ती आम्ही बघितली, तर आम्ही तशा पद्धतीत करून बघितले तर खूप छान पोळ्या आल्या, तर thank you. तर अशा काही मला ज्या ट्रिक माहिती आहे त्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करीत जाईल. तर मटकीचीही मी एक ट्रिक सांगितलेली होती, तिचीही मला कमेंट आलेली होती का ताई तशा पद्धतीने मटकी भिजवल्यानंतर छान असे मोड आलेले होते. तर म्हणून मी तुम्हाला सांगते की मला ज्या काही ट्रिक माहीत असेल त्या मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर आत्ता मी इकडं मस्त गरम गरम भजे तळत होते बटाट्याचे. तर कढी भजे सगळ्यांनाच आवडतात. तर भजे झाल्यानंतर आम्ही सगळे मस्त जेवण करायला बसलो. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. तर आज 15 ऑगस्ट, तर सगळ्यांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.